आयटकच्या 95व्या वर्धापन दिनानिमित्त विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आयटकच्या 95व्या वर्धापन दिनानिमित्त राज्य सरकारच्या कामगार विरोधी निषेधार्थ देशभर वर्धापन दिन संघर्ष करून साजरा करण्यात आला. आयटक प्रणित अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. मानधनी कंत्राटी पद्धत बंद करावी, सर्व नोकऱ्या कायमस्वरूपी कराव्यात, असंघटित कामगारांसाठी पहिला वेतन आयोग स्थापन करावा, संपकाळातील एक महिन्याचे थकीत मानधन अदा करावे यासह विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता.
अंगणवाडी बालवाडी कर्मचारी एकजुटीचा, अंगणवाडी बालवाडी कर्मचारी एकजुटीचा.
आज आयटकच्या वतीनं 95वा वर्धापन दिन साजरा करत आहोत आणि देशभर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आणि आयटकच्या सर्व संघटित कर्मचाऱ्यांच्या वतीनं हा संघर्ष दिन पाळला जात आहे. Aurangabad जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी देखील आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आणि या निवेदनाची कॉपी माननीय पंतप्रधान, भारत सरकार आणि मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना देखील त्याच्यासोबत पाठवायला सांगितलेलं आहे, त्यांच्याकडे विनंती केलेली आहे. राष्ट्रीय जनगणनेच्या कामासाठी सक्ती केली जाते, त्यांना वेठीस धरलं जात आहे, नोकरीहून काढण्याच्या धमक्या दिल्या जात आहे. याही गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करून आणि आज जिल्हाधिकाऱ्यांना ते निवेदन दिलेलं आहे. आमच्या मागण्याचं हे निवेदन राज्य सरकारला पाठवावं अशी त्यांना विनंती केलेली आहे.
या मोर्चात तारा बनसोडे, माया बिवसाने, मीना गडवे, विजया गाढवे, शीला साठे, मनीषा भोळे यांची उपस्थिती होती.
29 seconds.